माझ्या बर्थडेला
मासे पकडे होय दीदी, कुठे तर कुठं कुठं पकडे?
हा हे
वड्याला.
वड्यात.
बापरे, बघू दे इकडं अलीकडं आण. ना लयच मोठे पकडले, चार आहेत का? आता काय करायचं माशाच?
ते मोठे झाले का तळ्यात सोडून द्या.
बापरे. होय सोऱ्या, इकडं बघ, आमची दिदी आली मासे पकडायला. मासे कुठे तर? इथं दोन तीन आहेत, इथं दोन तीन आहेत. इकडं बघ. <laughs>
याला माहिती नाही तर याला तिथं ना
हम्म, कुठे गेला रे? लय पळाले ते, लयच लांब पळाले. त्याला वाटलं आपल्याला धारायलाच यायला कोणतरी. हम्म हम्म
लागत असते. भरणी नाही ना, एक आहे. कुठे आण ना मग तू.
हम्म. दिदे काय आणलं आज?
मासे इरी टाकायचे का?
कशाला ग? आमच्या दिदीनं वड्यात मासे धरलेत आणि ह्या विहिरीत टाकायला आणलेत.
हम्म
विहिरीत मासेच नव्हते आमच्या.
हा
आणि वरी शेततळ आहे, तुम्हाला दाखवतो मी, तिच्यात पण टाकायचेत.
हा
तर दिदीनं आणलेत लय मोठे पाच सहा धरून आणलेत.
हा इथं आणलेत.
हा
आता हे इरीत टाकायचेत मासे.
बर. सोऱ्या, तुला पण मासे बघू वाटतात?
हा
तिथे टाकते, टाका मग.
हा एक इथ्यात मासा टाकतील.
त्याच्यात नको, त्याच्यात नको टाकू, डायरेक्ट पाणी टाक विहिरीत.
हा बरं बरं तर तुम्हाला
तर मित्रांनो आता आपण बघत आहोत मासे टाकायले आमची दिदी.
हा चलो.
टाक भडकन भडकन टाक.
बघा मित्रांनो, त्यात मासे गेले. ते बघा, ते मासे दिसले का?
कुठे पळाले रे?
ते लांब पळाले, बुडात गेले.
हम्म
चला आता तुम्हाला तिथले मासे आणून तळ्यात टाकू.
हो. तर मित्रांनो इथं आम्ही मासे पकडायला आलो होतो. बारीक पिल्लेत माशाचे, बघा गँगच. तर आमची दिदी पण पकडू लागणार आहे. है ना दिदी?
हा
लय मासे पकडते तू. <laughs> किती पकडे आता
हा आता ना
आपण विहिरीत? किती टाकले? सात.
हा सात इतके टाकले.
हा आमचा स्वराज भाई आहे. स्वराजचा आज बड्डे आमच्या. <laughs> इकडं बघ. <laughs> ते आम्हाला म्हणलं मासे पकडायचे आम्हाला, म्हणून आम्ही आलो.
चला चला आता तुम्ही पिटके घ्यायला मटेरियल
तर इथं बघा किती गँग आहे माशाची,
इधर नाही का इधर बँक आहे माशाची.
एवढी गँग पकडायची आता.
हा आता ते इधर लेक पकडून त्या तळ्यात टाक.
हा तळ्यात टाकायचं. तुम्हाला आपलं तळं पण लवकरच दाखवतो मी.
आता काय इरी टाकले. हो
आपली सोलारची पाटी. आडवा आडवा फोन धर, आडवा चालू आहे का रेकॉर्डिंग?
हा चालू आहे.
एक दोन दिसतात का तिथं?
कुठं? हा दिसते दिसते हे हे
दिसाले इकडं माझ्याकडे कर. हा एकदा बघू दे. हम्म चालू. ते वर वर एक दोन दिसते तुझ्या हातापाशी.
आणि असं असं धरायचं नुसतं.
हा आडवा धरायचा, दिसलं पाहिजे बरोबर.
तर मित्रांनो माझा काका मासे धरत आहे. धरले का?
नाही.
नाही ना? हा कपकन धरले ना? आले किती का आले बघू बरं.
हम्म
इकडं आणा, इकडं आण.
थांबा थांबा, सगळ्याला दाखवतो.
हा
अयो
बाबा सटकशी ना कुठं आले ती दिसायनाच मला.
किती चिंगळ्या चिंगळ्या बघा.
हा ते हे बघा मित्रांनो, इथं मासे बघितले ना?
सर बघितले चिंगळ्या. चला आता आपल्याला तळ्यात टाकू.
चला चला आता व्हिडिओ हे व्हिडिओ आला असता तर लाईक करा, शेअर करा.
चला ठीक आहे, थांब. तर मित्रांनो इतके मासे पकडले ते चिंगळ्या बघा.
हा चला आता हिच्या डबक्यात पकड ना काही.
डबक्यात पण पकडू, आधी एवढे नेऊन टाकू तळ्यावर.
हो ना मला बाई येऊ दे त्याला दे.
सोऱ्या तू इथं थांब सावली. मग त्याला घ्यायचं कसं?
मी तू मी घेते
हो
तुम्हाला जी
बापरे <laughs>
मी दिलं ना.
लय जड आहे.
बोबो ओय ओय लक्ष्मी मित्रांनो लक्ष्मी जबरदस्त आहे. चला आपण चला आता व्हिडिओ चालू करूया. काका तू वरी जा आधी, आम्ही येतो.
हा तर मित्रांनो हे मासे आता आम्हाला टाकायचे तळ्यात.
हा चला मला आता
चला अरे दिदे तू आधी हळूच करून वरी चढ.
मला दे
हा
मी बोलव ना.
थांब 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 थांब.
सॉरी.
<laughs> बरं थांब, मला आधी मासे वर नेऊन ठेवते, मी घेतो मग तुम्हाला. चप्पल काढ, चप्पल काढ खाडी.
अरे बाबा दम माझ्या पण तिकडे फेक बरं, फेक ना. मला पण त्याला दादा मी घालून दे.
हो
मै फेक बरं ही काका ही फेक,
सॉरी तू का तू राहू दे, मी घेतो तुला. थांबा मी घेतो तुम्हाला.
ही फेकते ना मी. मला यावं बाबा मी चप्पल टाक ना तिकडे बाबा.
थांब दे, थांब आधी मला वर येऊ दे. नाही टाकीत आताच. हो चल ये.
इथे आपलं तळ आहे, लयच मोठं आहे.
हा हे शेततळ आहे.
हो का? आलो आलो आलो, थांब.
तर आता सोल्याला धरायचंय.
सोऱ्याला धरायचं मित्रांनो,
हा
आमच्या सोऱ्याला घ्यायचंय वरी. मी पण घसरायला. तू एकूण एकूण बरं सोऱ्या एकूण. हा मी पण पाय घसरायले.
चला मित्रांनो, आले
थांब थांब,
तू झाली
एकूण येतो मी, थांब.
तिथून झाले ना. पाणी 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 आम्हाला ताब्यात
बापरे, हे तळ बांधलंय मित्रांनो आम्ही ह्या वर्षी.
मी ताब्यातच मारते.
हे हिरीवर आहे,
ए आताच नाही.
इथं सोलारवर आम्ही भरलंय तळ ह्या वर्षी. आता बघूया किती उत्पन्न निघतं या तळ्यावर.
आता हे पावसाने असं छानच भरले म्हणजे म्हणजे आपल्याला आंघोळी करायच्यात.
तर हा
काका काही पोरायला आलते आंघोळ करायला.
हा पोरं पण आले ते पवायला, पण पन्नी फाटायची फाटन म्हणून आता जरा कमी केलंय,
हो
त्याच्यामुळे आता आम्ही भरायला होतो.
हा, चला.
तिथे सोडी ती,
हा हा सोड. हे तसं नाही, तसं नाही.
थांब थांब, तसं नाही, तिथे डायरेक्ट बकेट ढकलून दे असं खाली, फक्त असं पाणी ढकलून दे.
हा कमून बर हे तर हे धर सोड. अरे आपण दोघं
थांबा, दोघं बी दोघं बी थांबा. इथं घ्या, इथं घ्या बकेट, फक्त बकेट खाली जाऊन देऊ नका.
हा नीट धरायचं.
मित्रांनो याच्यात किती मासे बघा, आम्ही तळ्यात टाकून बघतो त्या वर्षी केवढाले होते बघू.
चला बघा. चला चला
फक्त असं. हा
दम काका तू सोड ना, नाही पाडीत.
अरे तुम्ही बकेट पाडता म्हणून मी नुसतं खाली ढकलून द्या.
हा चला.
टाकला टाकला फास्ट. हर वर या वर या.
झिल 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 माशी गेले आमचे,
हा मित्रांनो मासे सोडलेत बा आता याच्यात,
दिसणार नाही माहिती.
दिसणार नाहीत ते, बारीक आहेत पण
हा अजून छोट्याले छोट्याले आहेत ना.
लय मोठे आहेत पहा.
हा अजून आणायचे का मित्रांनो? चला.
तर अशा प्रकारे आम्ही लय मोठे मासे पकडलेत. पण आता फोन केलाय मला, रानात जायचं आता, इळे नेऊन जायचं, सोयाबीन काढायला आली.
आणि काका आम्हाला येऊन देतोस का लायब्ररीत चिकनी?
बरं हो.